लोकसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहेत. सर्वच पक्ष आपल्या परीनं कामालाही लागले आहेत. जास्तीत जास्त जागा कशा जिंकता येतील याची रणनीतीही आखली जात आहे. भाजपनं तर अबकी बार 45 पारची घोषणाही दिली आहे. नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी मुंबईत एक सभा झाली. अटल सेतूचं लोकार्पण झाल्यानंतरची ही सभा. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 48 पैकी 45 पारची घोषणा दिली. मात्र याला काही दिवस होत नाहीत तर एक सर्वे बाहेर आला आहे. हा सर्वे दुसरा तिसरा कोणी केला नसून भाजपनं केला असल्याचा दावा आता काँग्रेसनं केला आहे. या सर्वेत महाराष्ट्रातल्या 48 पैकी 40 जागा या महाविकास आघाडीला म्हणजेच काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळणार असल्याचा दावा काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केला आहे. नाना पटोले या सर्वेबद्दल नक्की काय म्हणाले, एकदा ऐका.
आमचे प्रभारी रमेश चन्नीथलाजी मधल्या काळात आपण जे 3 महिन्याच्या पहिले जो आढावा घेतला होता संघटनात्मक, तो आढावा घेण्यासाठी इथं आलेले आहे. निवडणुकीच्या तयारीला काँग्रेस पार्टी लागलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून विदर्भात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त होते, महाविकास आघाडीला यश प्राप्ती होते. भाजपनी जो आता सर्वे केला त्याच्या जो मध्ये 40 जागा या महाविकास आघाडीला दाखवल्या जाते आहे, याची चिंता भाजपला लागलेली आहे, स्वाभाविक आहे. आताच देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात येऊन गेले नाशिकला, पुन्हा आता ते येऊनच राहिले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजप घाबरलेली आहे. भाजपचे नेते जे महाराष्ट्रातले ते निष्फळ ठरलेले आहेत, म्हणून प्रधानमंत्री मोदींना प्रचारक म्हणून इथे यावं लागते आहे, असं चित्र आपण पाहतो.
नाना पटोले यांनी ही धक्कादायक माहिती दिली आहे. मात्र हा सर्वे त्यांना कुठून आणि कसा मिळाला हे त्यांनी सांगितलं नाही. आता त्यांनी मविआतल्या जागा वाटपाची ही माहिती दिली. त्यानुसार येत्या 10 ते 15 दिवसात मविआतलं जागा वाटप फायनल होणार आहे. चर्चा अंतिम टप्प्यात सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
जास्त वाट बघण्याची गरज नाही. 8-15 दिवसामध्ये आम्ही पूर्ण जागेचं जे कोण कुठून जागा लढतील, कोण उमेदवार राहतील ते आम्ही 15-20 दिवसामध्ये तुम्हाला आम्ही तुमच्यासमोर मांडू.
आशिष देशमुख म्हणतात की दोन माजी मुख्यमंत्री जे काँग्रेसचे ते भाजपमध्ये येतील.
कोणाबद्दल चर्चा करता येतं? हां.
प्रकाश आंबेडकरांचं.
दरम्यान नानांनी भाजपच्या सर्वेबाबत दिलेल्या माहितीनुसार मविआला 40 जागा मिळणार आहेत, तर 8 जागा या महायुतीच्या पारड्यात पडणार आहेत. 8 जागांपैकी भाजपला किती आणि शिंदे पवार गटाला किती हे मात्र पटोले यांनी स्पष्ट केलेलं नाही. जर सर्वेनुसार जागा मिळाल्या तर महायुतीसाठी हा मोठा धक्का असेल. आता भाजपचा अंतर्गत सर्वे किती खरा किती खोटा हा खरा प्रश्न. त्यामुळे नानांनी केलेल्या या दाव्यावर भाजपकडून आता कोणती प्रतिक्रिया येते हे पाहावं लागेल. शिवाय महायुतीतील घटक पक्षही काय रिॲक्शन देतात हे पाहणं महत्वाचं ठरेल. मात्र नानांच्या या दाव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. अवकाश बोरसे, Lokmat.com, Amravati.